मी परभणीवासी सगळ्यांना माझा सगळ्यात पहिले डॉक्टर एस कुमार यांच्याकडून सगळ्यांना नमस्कार. आणि स्पेशली ज्यांना मधुमेह किंवा डायबिटीज आहे, आजपासून त्यांनी घाबरू नये की त्यांना डायबिटीज आहे. हा विषय त्यांनी डोक्यात काढून टाकावा. मित्रांनो, डायबिटीज भारतामध्ये कोणाला नाही. आज मागच्या 25 वर्षामध्ये माझ्या चेंबरमध्ये एकही असा व्यक्ती मला आढळला नाही ज्याला मी डायबिटीज म्हणू शकतो, पण तो गोळ्या किंवा इन्सुलिन घेत होता. याची परिभाषा बदलायची आहे. सगळ्यात पहिले लक्षात ठेवा, डायबिटीज कुठलीही बिमारी नाही आहे. जेव्हा टायफॉईड, मलेरिया, TB चांगला होऊ शकतो, तो तुम्ही का चांगले होऊ शकत नाही? सेकंड, डायबिटीज आणि शुगर, साखर ह्या दोन्ही वेगळ्या वेगळ्या गोष्टी आहे. ज्या मेडिकल फील्डनी आपल्या पुस्तकामध्ये डेफिनेशन लिहिली आहे की डायबिटीज म्हणजे आपल्या बॉडीमध्ये इन्सुलिनचं न बनणे, आपल्या पेंक्रियास काम न करणे, सी पेप्टाईड कमी असणे. हे कुठलाही टेस्ट न करता आपण समजून घेतो की आम्हाला डायबिटीज झाला आहे, कारण की साखर वाढलेली आहे. तर रक्तामध्ये वाढलेली साखर, फास्टिंग, पोस्टमील आणि HbA1cला डायबिटीज समजू नका, जेव्हापर्यंत तुम्ही एक्स्ट्रा हे 5 टेस्ट करत नाही. आपल्या बॉडीमध्ये किती इन्सुलिन बनते आहे त्याला आपण म्हणतो फास्टिंग सिरम इन्सुलिन. जशी आपण साखर बघतो तशी तुमची बॉडीमध्ये इन्सुलिन बनते आहे की नाही बनते, किती बनते आहे हे बघायचं आहे. दुसरा होमा IR, आपला रेजिस्टन्स किती आहे, त्याच्यामध्ये आपल्या पेंक्रियासमध्ये किती बीटा सेल्स आहेत, त्याची ॲक्टिव्हिटी किती आहे ही तुम्हाला बघायची आहे. तिसरा तुमचं फास्टिंग, पोस्टमील, HbA1c आणि सी पेप्टाईड. सी पेप्टाईड तेव्हाच येतं जेव्हा बॉडीमध्ये इन्सुलिन बनतं. हे बाहेरच्या इन्सुलिनमध्ये कधीही आढळत नाही. म्हणून मित्रांनो, आम्ही जे आता इथे सुरू करतो आहे, इथे डॉक्टर नांदुरे आहेत, इथे त्यांच्याकडे तुम्ही या, भेट द्या, त्यांच्याकडनं समजून घ्या कुठले टेस्ट करायचे आहे आणि टेस्ट करून एकदा भेटायला आमच्याकडे पैसे लागत नाही, कुठलीही फीस घेतल्या जात नाही. कुठलीही औषध किंवा इन्सुलिन घ्यायच्या आधी एकदा समजून तर घ्या की तुम्हाला डायबिटीज आहे की नाही. डायबिटीजला घाबरू नका, डायबिटीज कुठलीही बिमारी नाही आहे, फक्त एकदा टेस्ट करून घ्या आणि आधी हे तर कळून घ्या तुम्हाला डायबिटीज आहे की नाही.
कुठल्या कुठल्या टेस्ट करायच्या?
त्याला आहे फास्टिंग सिरम इन्सुलिन, आपल्या बॉडीमध्ये किती इन्सुलिन बनत आहे. दुसरा सी पेप्टाईड, तिसरा होमा IR म्हणजे रेजिस्टन्स, एक्सेस इन्सुलिनचं रेजिस्टन्स किती आहे, त्याच्यामध्ये आपल्या बॉडीमध्ये किती पेंक्रियाटिक बीटा सेल्स आहेत आणि त्याची कार्यक्षमता काय आहे, हे इम्पॉर्टंट आहे. आणि 3 टेस्ट रेग्युलर, HbA1c, fasting आणि पोस्टमील हे सगळेच लोक करतात. हे टेस्ट कोणीही करत नाही आणि हे 8 टेस्ट करावे आणि इथे आमच्याशी संपर्क करावा, समजून घ्यावं. भेटण्याला काही पैसे माझ्याकडे लागणार नाही, समजण्याकरता काही लागणार नाही.
आधी खूप जास्त होती, करत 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 ती 110 आणि 140वर आलेली आहे.
मग हां, हां, हां.
पण आता अमेरिकन कॉलेज ऑफ फिजिशियन आणि कोडर हे इंडिपेंडंट ऑर्गनायझेशन आहेत, त्यांनी सांगितलं आहे की 150 ही मिनिमम, 250 मॅक्झिमम आणि HbA1c 8.5.
हं. हां. हं.
पण भारतातल्या सगळ्या डॉक्टरांनी त्याचा विरोध केला, आम्ही तुम्हाला ऐकत नाही, आम्ही आमचं करू. म्हणून आज सर्वसामान्य व्यक्ती जो एवढा होता तो एवढा त्याची पेरिफेरी वाढली.
हो, हो, हो. तेच, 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 तेच.
जर हे झालं कोणी गोळ्याच घेणार नाही, कोणी डॉक्टरकडे जाणारच नाही.
हो. हं, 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 हं.
आता हे माझं बोलण्याने बदलणार नाही, हे सगळं रेकॉर्ड्सवर आहे.
हो, हो, हो. अच्छा.
गव्हर्नमेंटनी हे एसेन्शियल कमोडिटीमध्ये येतं, साखर, तेल, दूध. एवढा पर्याप्त आपल्याकडे साठा नसल्यामुळे तेलाचे त्यांनी कमी असावे. साखर 100 रुपयामध्ये बनत नाही, कळलं की नाही, तेलही त्यावर बघत नाही. पण एक सर्वसामान्य व्यक्तीला आपण का म्हणून त्यांनी काय केलं, कुठल्याही तेलामध्ये 20% पाम तेल टाकण्याची संधी त्यांनी तुम्हाला माहीत असेल. हे लोक 40, 50, 50% टाकतात, एसेन्स टाकतात आणि तुम्हाला कुठलं तेल पाहिजे ते मिळतं,
अच्छा.
हो ना, हो ना.
तुम्हाला कुठलं तेल पाहिजे ते मिळतं. तर सगळ्यात चांगला जो तेल आहे ते तांदळाचं तेल आहे.
अच्छा.
आम्ही पण बनवतो, पण आम्ही मार्केटमध्ये देत नाही, कारण की त्याला रिझल्ट येत नाही, कारण की भेसळ आहे त्याच्यामध्ये.
तिथे भेटते का हो?
म्हणून आमचा स्वतःचा प्लांट आहे अल्फा कार्डिओ डी, आम्ही फक्त आमचे पेशंट असतात त्यांनाच देतो, आम्ही मार्केटमध्ये देऊ शकत नाही, काय आमच्याजवळ उत्पादनही नाही आणि अफोर्ड पण करू शकणार नाही हे लोक.
अच्छा. हं. हां.
जेव्हापर्यंत लोक तेल बदलणार नाही भारतातला अल्फा कार्डिओ डी, तेव्हापर्यंत कोणाचीही डायबिटीज चांगली होणार नाही, कारण त्याचं ते मूळ कारण आहे.
अच्छा.
जसं आता हा टेबल आहे, जर इथे फक्त प्लाई असते, बरोबर आहे, आणि मी पाणी टाकलं तर काय होईल, पटकन जाईल, तुम्हाला छिद्र दिसत नाही तिथले,
हं, हं.
बरोबर आहे. पण त्याचा सनमायका लावला तर पोर बंद झाले, ते पाणी टाकलं जाते.
हो.
तसंच तेलाचं आहे, तेल हे बंद करून टाकतं ते आपल्या शरीराच्या पूर्ण कोशिकाला.
हं.
तर साखर जी बनत आहे ती वापरल्या जात नाही म्हणून वाढली असते. म्हणून त्याला आम्ही म्हणतो GUS, GUS, glucose under utilisation syndrome.
अच्छा.
हे मेडिकल बुक्समध्ये दिलेलं आहे. याला कोणीही बोलत नाही, कोणी सांगत नाही. जर शिकवलं गेला तर सगळे लोक शिकतील. हे जे टेस्ट आहेत हे खूप क्वचित लॅब्स आहेत त्याच करतात, कारण की भारतामध्ये मी एकमेव व्यक्ती जे टेस्ट करवतो. तर दिल्लीचं काही आहे, तिथेही असतील काही लॅब, लाल पॅथ वगैरे लॅब असेल, हां
मुंबई मुंबई.
इथे नाही.
नाही आहे, तर त्या ते लोक करतात आणि आज 25 वर्षापासून करतात.
नाही.
कोणी त्याला रिकमेंड करत नाही आहे म्हणून कोणी करत नाही.
बरोबर. कोणी करत नाही.
सायंटिफिकली बघितलं तर they are immunosuppressant.
They are carcinogenic, they are pro inflammatory thermogenic. तेलावर मला 10 तास पाहिजेत बोलायला. फक्त फोडणी दिली की तेल नाही, आलं लक्षात? पण ह्या सर्वसामान्य व्यक्तीला एज्युकेट करेल कोण? लोकांना काय, फोडणी दिली, संपलं. कढीचं तेल सगळ्यात चांगलं, सगळ्यात खराब तेल कढीचं तेल. तुम्हाला दिसताना सगळे तेल एकासारखे दिसतात, पण त्याची कॉम्पोजिशन, जो मॉलिक्युलर स्ट्रक्चर असतो, प्रत्येकाचा वेगळा वेगळा असतो, प्रत्येकाचा वेगळा वेगळा असतो. जे लोक, मुलं अनाथ आहेत किंवा ज्यांची जी पातळी आहे, कमर्शियल पातळी थोडी कमी आहे, त्यांच्याकडनं आम्ही आपल्याकडनं मुफ्त आम्ही इलाज करू. फक्त रिपोर्ट्स त्यांनी आणायचे आहेत. रिपोर्ट्स काढणं बाहेर नव्हतं. आमच्याकडनं कन्सल्टन्सी त्यांच्याकडे फ्री असेल. आमच्याकडनं जे औषधं आम्हाला द्यायचे, जे काही आम्हाला सप्लिमेंट द्यायचे, ते आमच्याकडनं टोटली फ्री ऑफ कॉस्ट राहील तुमचा परत इथल्या परभणीचं लोकांना.